नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण कोणतीही रेसिपी नाही करणार आहोत. तर आता उन्हाळा चालू झालेला आहे, धग जाणवू लागली आहे, उष्णता जाणवू लागलेली आहे, गरम व्हायला लागलेलं आहे, उकाडा वाढलेला आहे. तर आज आपण उन्हाळा सुखकर व्हावा, त्याची रखरख कमी होण्यासाठी दहा ते अकरा किचन टिप्स बघतोय. दहा आपल्या नेहमीच्या किचन टिप्स आणि अकरावी माझी नेहमीची बोनस टिप. आणि या दहा टिप्स तर मी तुम्हाला सांगणार आहे, अकरावी बोनस टिप्ससुद्धा सांगणार आहे. यातली कोणती टिप तुम्हाला जास्त आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर उन्हाळा छान सुखकर आणि त्याची सुखकर व्हावा, त्याची रखरख कमी व्हावी म्हणून आज आपण या टिप्स बघतोय. तर आपली पहिली टिप आहे दह्याबद्दल. तर काय होतं, उन्हाळ्यामध्ये आपण दही, ताक असे पदार्थ जास्त खातो कारण ते आपल्या शरीराला थंडावा देतात, उष्णता कमी करतात. पण उन्हाळ्यामध्ये दही लावलं की ते अगदी लगेच आंबट होतं. कधी कधी तर आदल्या दिवशी रात्री दही लावलं तर ते लागलेलं दहीच खूप जास्त आंबट होतं. तर बरेच जण काय करतात, त्याच्यामध्ये दूध मिसळतात, पण तरीसुद्धा दह्याचा आंबटपणा म्हणावा तितका कमी होत नाही. खरं सांगायचं तर दह्याचा आंबटपणा ह्या त्याच्या दह्यामध्ये नसून त्यामध्ये जे पाणी असतं ना त्याच्यामध्ये जास्त असतो. तर यावेळी आपण काय करू शकतो, आंबट झालेलं दही एका गाळणीमधनं गाळून घ्या. अगदी खूप जास्त गाळू नका, फक्त गाळणीमध्ये ठेवा, पंधरा मिनटं तसंच ठेवून द्या, ते पाणी बाजूला ठेवून द्या आणि जे घट्ट दही असतं ना त्याच्यामध्ये थोडंसं दूध मिसळा आणि थोडंसं मिसळून घ्या. दह्याचा आंबटपणा लगेच कमी होतो आणि जे राहिलेलं पाणी आहे ते तुम्ही कढीसाठी वगैरे वापरू शकता, कारण कढी तशीही थोडीशी आंबटच चांगली लागते. आता दुसरी टीप, उन्हाळ्यामध्ये खूप जास्त रखरख असते, कोरडी हवा असते, खूप जास्त उष्णता असते आणि मग कुठेतरी ना असं मन प्रफुल्लित नसतं, कुठेतरी असं उदास उदास वाटतं, तो उत्साह नसतो. आणि याच उन्हाळ्यामध्ये सुगंधी फुलांचा किंवा सुवासिक फुलांचा सुद्धा सीझन असतो, जसं की केवडा किंवा तुम्हाला इथं मोगरा पण दिसत असेल. तर मी या फुलांचा वापर कसा करते, तर मी कोस्टल एरियामध्ये राहायचे आठ नऊ वर्ष आणि तिथे तर नेहमीच अशी उष्णता खूप जास्त असते हवेमध्ये, रखरखपणा खूप जास्त असतो. तर मी काय करायचे, आमच्या इथं बाग होती, तिथं छान मोगऱ्याची फुलं मिळायची, कधी कधी बाजारात गेल्यावर केवड्याची आणि चाफ्याची फुलंसुद्धा मिळायची. तर मी काय करायचे अशा वेळी, घरामध्ये जिथं जिथं हवेची झुळूक येते, मग तुमची खिडकी असेल किंवा तुमचा दरवाजा असेल, तर तिथं वाट्यांमध्ये मी मोगऱ्याची फुलं थोडी थोडी ठेवायची. अगदी तीन चार तीन चार फुलं जरी तुम्ही घराच्या अशा जागोजागी वेगवेगळ्या कोपऱ्यांमध्ये ठेवली, जिथून हवा येते तिथून ठेवली ना, तरी तो असा मंद मंद सुगंध येत राहतो आणि मन थोडंसं प्रसन्न होतं. केवड्याची फुलं तर खूप छान, मला त्याचा सुगंध खूप आवडतो. मला मोगऱ्याची फुलं केसात माळायला आवडत नाहीत, पण मी आवर्जून तो गजरा आणायचे आणि इकडं एकतर साऊथ इंडियामध्ये गजरे खूप छान मिळतात, जाईजुईची फुलं खूप छान मिळतात, तर मी तो गजरा खिडकीमध्ये लटकवून ठेवायचे, दोन चार खिडक्या होत्या तिथं, आणि खूप छान वाटायचे जेव्हा तो मंद सुगंध यायचा. तर तुम्ही सुद्धा हे फॉलो करू शकता. आता तिसरी टीप जी दुधाबद्दल आहे. बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये काय होतं की दुधाला पटकन असा आंबूस वास येतो किंवा दूध लवकर खराब होतं.
काही जणांना दूध कच्चं आहे तोपर्यंत फ्रीजमध्ये ठेवायला आवडतं, पण उकळल्यानंतर परत फ्रीजमध्ये ठेवायला आवडत नाही, जसं की मला, कारण ते दुधाचं सगळं खाली पाणी पाणी राहतं आणि सगळं जे फॅट आहे ते सायमध्ये येतं. मग त्याचा चहा करायचा असो तो चांगला होत नाही, कारण सगळं पाणीच उरलेलं असतं. आणि जर मुलांना प्यायला द्यायचं म्हटलं तरीसुद्धा ते चवदार लागत नाही. जर तुम्हाला फ्रीजमध्ये न ठेवता दूध जर टिकवून ठेवायचं असेल तर आपण काय करू शकतो, तर दूध गरम करायचं, ते संपूर्ण गार झालं की एका ताटामध्ये माठातलं किंवा फ्रीजमधलं पाणी घ्यायचं, ताटामध्ये किंवा एखाद्या कुंड्यामध्ये, आणि त्या गार पाण्यामध्ये ते दूध ठेवायचं आणि शक्यतो हवेशीर जागी ठेवायचं, जिथं ऊन येत नाही पण छान हवा येते, अशा जागी ठेवून दिलं तर दूध खराब होणार नाही. आणि अजून पुढे जाऊन सांगायचं म्हटलं, जर तुम्हाला आवडत असेल तर त्या गार दुधामध्ये म्हणजे उकळून गार केलेल्या दुधामध्ये दोन वेलची टाका आणि ते तसंच भांडं पाण्यामध्ये ठेवा, तरीसुद्धा दुधाला लवकर वास येणार नाही. आता दुसरी टीप आहे लिंबाबद्दल. तर उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत वगैरे अशा गोष्टी आपण बऱ्याच अगदी रोजच्या रोज म्हटलं तरी दिवसातून दोन वेळात म्हटलं तरीसुद्धा घेतो. पण बरेच जण काय करतात, खरं तर ही टीप सगळ्यांना माहिती असणार आहे, पण काही नवशिके असतील त्यांच्यासाठी ही टीप आहे. उन्हाळ्यामध्ये लिंबू आपण काय करतो, बाजारात आणलं किंवा फ्रीजमधनं काढलं की असंच्या असं वापरतो, त्याच्यात हवा तेवढा रस निघत नाही. तर फ्रीजमधनं लिंबू काढलं की त्याला आपल्याला हातावर असं दाबून गोल गोल फिरवून घ्यायचं आहे आणि त्याला मऊ करून घ्यायचं आहे. यामुळं काय होतं की लिंबामधला रस चांगला असा मोकळा मोकळा होतो आणि ज्यावेळी आपण लिंबू पिळतो त्यावेळी भरपूर रस बाहेर पडतो. तर ही टीप भरपूर लिंबाचा रस मिळवण्यासाठी नक्की फॉलो करा. आता पाचवी टीप लिंबू सरबताच्या बद्दलचीच आहे. तर बऱ्याचदा आपल्याला लिंबू सरबत प्यायचं असतं, घरामध्ये खूप जास्त माणसं असतील किंवा पाहुणे आलेत आणि आपल्याला जास्त प्रमाणामध्ये सरबत करायचं आहे, तर आपण काय करतो, जेवढं लागणार आहे तेवढं ग्लास थंड पाणी पातेल्यात घेतो, त्याच्यात साखर घालतो आणि त्याला ढवळतो. आणि हे ढवळत असताना बाहेरच्या उष्णतेमुळं ते पाणी थंड राहत नाही. तर यावेळी आपण काय करू शकतो, तर तुम्हाला जर समजा पाच ग्लास सरबत करायचा आहे तर अगदी अर्धाच ग्लास थंड पाणी पातेल्यात घ्या, त्याच्यामध्ये लागणाऱ्या तेवढी साखर मिसळा आणि ती साखर त्या तेवढ्याच पाण्यामध्ये आधी विरघळवून घ्या. मग त्याच्यामध्ये उरलेलं पाणी घाला, जे तुम्ही फ्रीजमधनं किंवा माठातनं काढलेलं आहे ते पाणी घाला, लगेच मीठ आणि लिंबू पिळा आणि मिसळा, म्हणजे खूप जास्त ढवळलं जाणार नाही आणि लिंबू सरबत अगदी गारच राहील. आता सहावी टीप दह्याबद्दलच आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण रोज म्हणलं तरी दही लावतो, कारण दुपारच्या जेवणामध्ये दही ताक आपण खातो किंवा कोशिंबिरीला वापरतो. पण बऱ्याचदा उन्हाळ्याच्या दिवसात दही असं दाट लागत नाही किंवा घट्ट लागत नाही, खूप जास्त पाणी पाणी होतं. तर आपण काय करू शकतो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दही लावताना दूध आपण उकळतो ना, उकळल्यानंतर गॅस कमी करून अजून एक दोन तीन मिनिटं त्याला ढवळत राहा आणि मंद आचेवर दोन तीन मिनिटं गाईचं दूध गाईचं दूध वापरत असाल तर तीन चार मिनिटं त्याला तसंच ढवळत राहा, म्हणजे त्यातला पाण्याचा अंश निघून जाईल आणि त्यानंतर मग ते कोमट झालं की दही लावा. दही लावताना शक्यतो पसरट भांड्यामध्ये लावायचं. कुकरचा डबा असेल किंवा ताटामध्ये असं खोलगट ताट असतं ना त्याच्यात लावलं तरी चालेल. तसं एखादं ताट वापरा, म्हणजे दह्याचा दाब पडणार कमी पडेल आणि दह्याला पाणी सुटणार नाही. किंवा मातीचं भांडं वापरत असाल तर अजूनच उत्तम. आता सातवी टीप जी मला माझ्या सासूबाईंनी सांगितली, ज्यावेळी मी असं टिप्स वगैरे लिहायला बसते ना त्यावेळी मी आजूबाजूच्या बऱ्याच जणांना विचारते, तर त्यांनी सांगितलेली ही टीप आहे. उन्हाळ्याचा दिवस असो किंवा कुठलेही दिवस असो, धान्य लवकर खराब होतं. तर यावेळी आपण काय करू शकतो की त्याच्यामध्ये आपण लाल सुपारी मिळते ना, जी आपण पूजेसाठी वापरतो, समजा गहू आहेत तर त्याच्यामध्ये आणि जास्त प्रमाणात आहे तर एक पाच सहा लाल सुपारी टाकून ठेवा. सोबतच डबा असेल किंवा पोतं असेल त्याच्यावर एक काडीपेटी घ्यायची आणि ती उघडी करून तशीच्या तशी वर ठेवा, म्हणजे त्याला पाकळ्या होणार नाहीत किंवा आळीजाळी लागणार नाही. मग तांदूळ असतील तर तांदूळाला करा किंवा जर डाळी असतील तर डाळीला सुद्धा करू शकता. आता आठवी टीप उन्हाळ्यामधल्या आहाराबद्दल आहे. तर उन्हाळ्यामध्ये बघा बऱ्याच जणांना उष्णतेचा किंवा पित्ताचा त्रास होतो किंवा पोट खराब होतं. तर माझ्या मते उन्हाळ्यामध्ये पालेभाज्या कमी खाव्यात, कारण पालेभाज्या या खरं तर थंडीमधल्या भाज्या आहेत, त्या उष्ण असतात, पित्त वाढवणाऱ्या असतात, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये त्या खाल्ल्या तर उष्णता आणि पित्ताचा त्रास जास्त होऊ शकतो. त्यामुळे आहारामधल्या पालेभाज्या थोड्या कमी करून फळभाज्या जास्त खाव्यात, कडधान्य खावीत, सलाड जास्त खावं, कोशिंबिरी खाऊ शकता, दही, ताक अशा गोष्टींचा जास्त समावेश करू शकतो. त्याचसोबत उन्हाळ्यामध्ये फारशी भूक नसते आणि संपूर्ण जेवण करण्यापेक्षा उन्हाळ्यामध्ये संध्याकाळच्या वेळी शक्यतो वन पॉट मील ठेवा. जसं की भाताचे वेगवेगळे प्रकार करू शकता, खिचडी भाताचे प्रकार करू शकता. वन पॉट मीलच्या बऱ्याच रेसिपी सरिताज किचनवर आहेत, ज्या अगदी अर्ध्या तासात म्हणलं तरी होतात, ज्या पचायलासुद्धा हलक्या आहेत आणि करायलासुद्धा पटकन होतात. यामध्ये आपले दोन फायदे आहेत, एकतर आपलं पोटसुद्धा खुश राहतं, दुसरं म्हणजे किचनमध्ये उन्हाळ्याच्या दिवसात फार वेळ उभंसुद्धा राहावं लागत नाही. आता नववी टीप, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण माठाचं पाणी पितो आणि मला वाटतंय की फ्रीजचं पाणी पिऊ नये, माठाचंच पाणी प्यावं, कारण मातीचे गुणधर्म आपल्याला त्यातून मिळतात. शिवाय नैसर्गिकरित्या थंड झालेलं पाणी असतं, त्यामुळे ते शरीराला बाधत नाही. या उलट फ्रीजमधलं पाणी शरीराला बाधतं, शरीरातली उष्णता वाढवतं आणि त्यामुळं सर्दी, खोकला असे आजार होऊ शकतात. त्यामुळं शक्यतो करून माठातलं पाणी प्यावं. माठातलं पाणी पण खूप जास्त एकदम गार पडत असेल ना तर त्यामध्ये थोडंसं साधं पाणी मिसळून प्या, म्हणजे मग तुम्हाला खोकला वगैरे असं होणार नाही, कारण बऱ्याच जणांना माठातलं पाणीसुद्धा बाधू शकतं. दुसरं म्हणजे माठातलं पाणी बऱ्याचदा काय होतं की गारच पडत नाही, बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम येतो. माठ नवीन असेल तर गार पडतं, पण जुना झाला, तुम्ही मागच्या वर्षीचा माठ वापरताय तर ते गार पडत नाही. ऑलरेडी मी माठावर व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. पण तुम्हाला जर असा प्रॉब्लेम येत असेल तर माठ भरून ठेवला की त्याला कॉटनचा पांढ शक्यतो फिकट रंगाचा कपडा पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आणि तो माठाला गुंडाळायचा. तो सुकत आला की त्याला थोडं थोडं ग्लास ग्लासभर पाणी ओतायचं एक दोन दोन तासांनी, म्हणजे माठातलं पाणी छान गार राहतं. दुसरं म्हणजे माठ कुठेही ठेवू नका, तर जिथे हवेची झुळूक येते तिथं माठ ठेवा, जे जेणेकरून त्याला थंड हवा लागेल आणि माठातलं पाणी व्यवस्थित गार पडेल. आता दहावी टीप, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्याच जणांना पोटामध्ये जळजळ होते, छातीमध्ये जळजळ होते किंवा उष्णतेचा खूप दाह होतो. तर यावेळी एक साधा सोपा उपाय मी सांगते, जो मी बऱ्याचदा केलेला आहे जेव्हा मी विशाखापट्टणमला होते तेव्हा, कारण तिथे उष्णतेचा मला खूप त्रास व्हायचा. तर अगदी साधा सोपा उपाय आहे, रात्री झोपायच्या वेळी एका ग्लासमध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये थोड्याशा काळ्या मनुका भिजत घाला. एक ग्लासभर पाणी असेल तर सात आठ काळ्या मनुका भिजत घाला. सकाळी उठल्यानंतर ब्रश करायचा, ते भिजवलेलं मनुकाचं जे पाणी आहे ते पाणी प्यायचं आणि त्यानंतर ज्या भिजलेल्या मनुका असतात त्या चावून खायच्या. यामुळं पोटामध्ये जळजळ होतीये, छातीत जळजळ होतीये, उष्णतेचा त्रास होतोय तर तो सुद्धा कमी होतो, शिवाय पोट साफ होण्यासाठी मदत होते. अजून एक उपाय म्हणजे आपल्या साळीच्या लाह्या असतात ना, मुरमुऱ्याच्या, मुरमुरे नाही हा किंवा ज्वारीच्या लाह्या नाही, तर साळीच्या लाह्या असतात. जर तुम्हाला खूप जास्त पित्त होतंय किंवा उष्णतेचा त्रास होतोय, पोटामध्ये जळजळ होतीये, तर दिवसभरामध्ये कधीही एक मूठ साळीच्या लाह्या खायच्या आणि माठातलं थंड पाणी प्यायचं, म्हणजे मग तुम्हाला जळजळीचा त्रास वगैरे होत असेल तर तो कमी होतो. आता अकरावी आणि बोनस टीप, जी मला माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण मला हे सुद्धा माहिती की तुम्ही सगळेजण यातल्या सगळ्या टीप फॉलो करत नाही, म्हणून अगदी आवर्जून आणि हक्काने सांगते. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पहिलं म्हणजे दुपारच्या वेळी बाहेर जाणं टाळा आणि जावं लागतच असेल तर सनस्क्रीन लावा, स्वतःला व्यवस्थित स्कार्फने कव्हर करा. जाताना सोबत पाण्याची बाटली घेऊन जा, जी तुम्ही माठातलं पाणी की असेल किंवा तुमचं घरचं पाणी असेल, आणि मध्ये मध्ये पाणी पित राहा, थोडं थोडं का होईना पाणी पित राहा, म्हणजे उष्णतेचा त्रास होणार नाही. दुसरं म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असे हलके फुलके आणि कॉटनचे फिकट रंगाचे कपडे घाला. मग बाहेर जाणार असाल किंवा घरामध्ये असाल, जसं की आत्ता मी घातलाय, इतका हलका फुलका आणि सुटसुटीत ड्रेस आहे ना, याच्यामध्ये अगदी काहीच वाटत नाही, छान अगदी खूप जास्त गरम होत नाही, बरं वाटतं. तर अशा प्रकारचे कपडे शक्यतो उन्हाळ्यामध्ये वापरावेत, डार्क रंगाचे किंवा काळ्या रंगाचे कपडे वापरू नयेत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे उन्हाळ्यामध्ये फ्रीजमधलं पाणी पिऊ नका, माठातलं पाणी प्या, याचं कारण मी आधी सांगितलेलंच आहे. दुसरं म्हणजे उन्हामधून आपण बाहेर आलो किंवा कधीही आपण बाहेरून घरामध्ये आलो तर उभ्या उभ्या एकदम असं वर उभं राहूनच घटाघटा पाणी पिऊ नका, पाच मिनिटं शांत बसा, बॉडीचं टेम्परेचर थोडंसं कमी होऊ द्या आणि मग उठून शांत बसून ग्लासभर पाणी हळूहळू प्या. शक्यतो मुलांना हे आवर्जून सांगा, कारण मुलं मुलांना कळत नाही, मुलं या गोष्टी जास्त फॉलो करत नाहीत. मुलं बाहेरून येतात आणि उभ्या उभ्याच एकदम असं गारगार पाणी पितात, त्यामुळं ते पाणी मुलांना बाधू शकतं. दुसरं म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मुलांना नाकातून रक्त येतं, त्याला घना फुटणं असं म्हणतात, म्हणजे आमच्याकडे तर असंच म्हणतात. आणि मला लहानपणी हा त्रास खूप व्हायचा उन्हाळ्यामध्ये, कारण पूर्वी आउटडोअर ॲक्टिव्हिटीज खूप असायच्या. उन्हामध्ये म्हटलं तरी मुलं खेळायची, जसं मी पण खेळायचे. अशा वेळी माझी आई काय करायची, त्यावेळी खरं तर डॉक्टरांकडे नेत नव्हते, घरगुतीच उपाय करायचे, पण तुम्ही डॉक्टरांकडे नेऊ शकता. पण त्याच्या आधी प्रथमोपचार म्हणून रुमाल असतो ना कॉटनचा, तो एकदम गार पाण्यामध्ये बुडवायचा आणि मुलाच्या डोक्यावर ठेवाय ठेवायचा, म्हणजे मग नाकातलं रक्त येण्याचं कमी होतं आणि मग तुम्ही डॉक्टरांकडे घेऊन जाऊ शकता. तर अशा प्रकारे इथं मी तुम्हाला दहा टिप्स सांगितल्या आणि माझ्याकडून एक बोनस टिप दिली जी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पण तुम्ही फॉलो करणार नाही आहात, त्यामुळं मी सांगितलं तर आता नक्की फॉलो करा. आणि हो, माझ्यासाठी तुमच्याकडे उन्हाळ्यासाठी काही वेगळ्या टिप्स असतील तर हे सुद्धा मला लिहून कळवा, म्हणजे मी सुद्धा फॉलो करेन आणि उन्हाळा अगदी सुखकर घालवेन. तर आजच्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.